आज आपण गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा या कडाकण्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. अजिबात चिवट वातड होत नाहीत, कुठेही नरम पडत नाहीत, मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा या होतात. रेसिपी खूप साऱ्या टिप्सने सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी एका कढईमध्ये येथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे, कुठेही याचा पाक वगैरे करायचा नाही. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे गूळ आपला वितळलेला आहे. गूळ वितळला की लगेचच गॅस बंद करायचा, जास्त पुढे हे मिश्रण न्यायचं नाही, थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. आपलं हे मिश्रण थंड होते तोपर्यंत इथे एका बाउलमध्ये इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे आपल्याला बेसन घालायचं आहे. हलकंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थाला मीठ घातलं की त्याची आणखीनच टेस्ट वाढते. त्यानंतर वेलचीची पूड इथे मी घातलेली आहे. तर इथे मी कडकडीत गरम केलेलं तेल घेतलेलं आहे. चार चमचे तेल याला आपण वापरणार आहोत. एका वाटीला दोन चमचे, दोन वाटीला चार चमचे तूप येथे वापरलेला आहे, जो पोहे खायचा चमचा असतो त्याने. तर मोहन आहे जे पिठाला चांगलं लावून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, अशा पद्धतीने चांगलं असं मोहन पिठाला मी लावून घेते. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला एक लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, अशा पद्धतीने पिठाचा गोळा होत आलेला आहे की समजायचं मोहन चांगलं लागलेलं आहे. त्यानंतर हे जे आपण गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे ते मी गाळणीनं गाळून घेतलेलं आहे. जसजसं लागेल तसं पाणी ॲड करत जायचं आणि चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर हा गोळा आपल्याला घट्टसर असा मळून घ्यायचा आहे. तर इथे मला पूर्ण गुळाचं पाणी लागलेलं आहे. जर पीठ पिठाला जर गुळाचं पाणी कमी पडत असेल तर थोडंसं पाणी ॲड करू शकता, किंवा समजा जर जास्त पाणी झालं असेल गुळाचं तर थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने घट्टसर असा गोळा मी मळून घेतलेला आहे. एक पंधरा मिनटं आपण मुरण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. तर इथे पीठ आपलं चांगलं असं मुरलेलं आहे. आता याला आपल्याला बत्त्याच्या साहाय्याने ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हलकं होतं आणि आपल्या कडाकण्या छान खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा होतात. त्यामुळे आता एक दोन ते तीन मिनटं चांगलं असं बत्त्याच्या साहाय्याने आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर कणिक पुन्हा एकदा चांगली अशी मळून घ्यायची. आता त्याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने त्याचा मी रोल तयार करून घेते, म्हणजे एकसारख्या आकारमानामध्ये हे गोळे तयार होतील. आणि चाकूच्या साहाय्याने आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे.
तर आता त्यानंतर हे जे गोळे आहेत आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर शक्य तितकं पारी आपल्याला एकदम पातळ लाटून घ्यायची आहे, म्हणजे कडाकणी छान अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. तर हे पहा, अशा पद्धतीने एकसारखी सगळीकडे लाटली गेली पाहिजेत आणि जमेल तेवढी आपल्याला ही पातळ लाटून घ्यायची आहे. जाडसर जर आपली पारी लाटली गेली तर बऱ्यापैकी कडाकणी ही मऊ पडते, त्यामुळे जमेल तितकं एकदम पातळ अशी आपली पारी लाटली गेली पाहिजे, सगळीकडून एकसारखी लाटली गेली पाहिजे. आणि वाटल्यास तुम्ही अशा पद्धतीने त्याला आकारसुद्धा देऊ शकता. तर हे पहा, इथे आपली ही पारी छान अशी लाटून झालेली आहे. तर आता बाकीचे गोळे जे आहेत ते अशाच पद्धतीने मी लाटून घेते. वाटल्यास तुम्ही लाटेल तसं हे तळूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे तेलसुद्धा आपलं चांगलं तापलेलं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम हीटवर आपल्याला कडाकणी चांगली अशी तळून घ्यायची आहे. लो फ्लेमवर तळली तर तेल शोषून घेईल आणि जास्त हाय फ्लेमवर जर कडाकणी तळली तर मग ती लवकर काळपट पडण्याची शक्यता असते, कारण आपण गूळ घातलेला आहे. त्यामुळे मीडियम हीटवर पटापट पटापट आपल्याला या कडाकणी तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकसारख्या तळल्या जातात आणि मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात. तर आता सगळ्या कडाकणी मी अशाच पद्धतीने तळून घेते. तळताना जास्त वेळ लागत नाही, कारण आपण एकदम पातळ लाटलेले आहेत, त्यामुळे अगदी पटपट आपल्या या तळल्या जातात. हे पहा, तर आता दुसरीसुद्धा मी कडाकणी अशाच पद्धतीने तळून घेते. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. कुठेही गव्हाचं पीठ आहे त्यामुळे मऊ पडत नाहीत किंवा नरम होत नाहीत किंवा वातड चिवट होत नाहीत, तर एकदम मस्त खुसखुशीत तयार होतात. दुसरीसुद्धा तळून झालेली आहे, अशाच पद्धतीने सगळ्या तळून घेते. तर हे पहा, इथे आपल्या मस्त गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या पारंपरिक पद्धतीने बनवल्या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा तयार होतात आणि रेसिपीसुद्धा अतिशय सोपी आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला.